Happy get together to you.
Ganpati Bappa Mangal Murti, Khandeshwari माते की, छत्रपती शिवाजी महाराज के. मॅडम होती उमा मॅडम दहाला येणार होती, आता एक वाजले, पण आता बॅग घेऊन आले.
आता पण बॅग घेऊन आलो.
शाळेतली बॅग अजून ठेवले, तीच घेऊन आले.
माझ्या पोराचे कपडा.
शालेन पण गोंगाट भरायच्या ना, आता पण गोंगाट भरले हो. गावान ऐकायला पार. तर गाई ज्याला गळासा ना पाठवले, हे चाची गळासा घेऊन आले. चा
करायचा काही
वडल्यान जेवायला भूक लागलेली ना जाम, लय रावल्या ना. इकडे सगळ्या पोरी बघा, कवा भेटलाच नाही ना खायला, तर आता खायला गेल्या. ही बघ भाकरी मोरत, चार पाच भाकरी खाली. हिला हिला ना काहीतरी पाहिजे होतं. जय महाराष्ट्र पब्लिक, तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज सगळी शाळेतली पोरं आपली जमणार आहेत, भरपूर वर्षाने एकत्र येणार आहेत, तर खूप मजा येणार आहे. तर ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया शाळेकडे. तर गाईच आम्ही आता शाळेजवळ पोहोचले, सगळी पोरं आलेली आहेत आणि बघू शकता तुम्ही बाकीची गँग आलेली नाही. आला तर वाट बघता अजून एक वारलेला आहे, एक एक वारच चाललेले असते असती. भाऊ कोण येत कोण नाही येत. तर गाई सगळी आपली पोरा जमलेली आहेत मस्तपैकी खंडेश्वरी मंदिर मध्ये आणि बघू शकता तुम्ही इकडे आपली गँग आणि या साईडला पोरी आल्या, पोरी पण आल्या ना, आल्या लवकर आले ना का, दहाला टाइम दिलता, आता आले बारा वाजल्या, बारा वाजता आल्या ना.
Get together करणार आता आम्ही.
हिनी जिलेबी खायला आणले, दुसरा काय ना जिलेबी फाफडा, ही बघ जिलेबी.
ना मग इथं आलं परत इथं इथं यायला
ही आमच्या शाळेतली मॉनिटर.
मॉनिटर होते का मॅडम होती उमा मॅडम दहाला येणार होती, आता एक वाजले, पण आता बॅग घेऊन आले.
आता पण बॅग घेऊन आलो.
शाळेतली बॅग अजून ठेवले, तीच घेऊन आले.
माझ्या पोराचे कपडा पाणी आहे ना का?
खाऊ आणले काय
खाऊ काही नाही आणलं ना, उतरलंच नाही काय खाऊ घ्यायला.
पोरांची नाव लिहा, पोरा ना ज्या मार खावलाय नी.
तुम्ही मला खाऊ द्या सांगा.
तुमचा शालेन पण गोंगाट भरायच्या ना, आता पण गोंगाट भरले हो. गावान ऐकायला पार. तर गाईत मस्तपैकी चला आता दर्शन घेऊ, दाखवतो तुम्हाला मंदिर खंडेश्वरी माता.
पेंडी बघू शकता. आता इकडे जिलेबी आणली,
मेवणं, तुमचं मेवणं.
जिलेबी पहिले खाऊन घ्या. रवीने आणले जिलेबी. हे बा, जे जे फुकट ते ते पौष्टिक. हे बा, जे जे फुकट ते ते पौष्टिक. मस्त लागतं जिलेबी हा का. धन्यवाद आणल्याबद्दल.
का बनवून घेतले का काय?
हे बघ, यांना घास लागले, घास कमी करा जरा. लाजत बाई.
जे तू खा.
हम्म, भूक लागले होते जाम. गाव खातील ना. तर गाईज मस्तपैकी सगळा नाश्ता, केक, पाणी.
लागली केक
इकडे यो केक घेऊन आले न यो पिके. एक जण कुठे अजून थंडा बिंडा आले सगळे. यांना राग येईल नाही तर नाही घेतले हो. आता बघ कशी खातील, हे रावतील. तर गाईज याला गळासा ना पाठवले, हे चाची गळासा घेऊन आले. चा
करायचा काही याचा
हे बघ कशी गँग आहे आपल्या का, मिनी गँग आहे ही. इकडं सगळ्या पोरी बिरी, इकडं मॅडम पण आले आपल्या. महिला मंडळ दर महिना झाला.
अरे
तर गाईज थोड्याच वेळात मस्त आपण केक वगैरे कापू, नाश्ता करू ना मग निघू जेवाला धाब्यावर.
माझा नाही काही.
येशील ना रे तू धाब्यावर?
मी तर स्पॉन्सर स्पॉन्सर आहे स्पॉन्सर नवर खड्ड्यात घालवाल का नो रुमाल बिमाल घेऊन आले.
काय उपास आहे? काय? शेट आहे हो, शेट.
पारव्या. अजय पैसे परत का इथे घ्या ना.
तर गाईज यो यो बघू शकता प्रवीण माने सरांचा लाडका प्रवीण हा का फेमस माने सर, नवीन माने, जुना पण नवीन माने.
कोणते माने? नवीन मानेची कॉपी.
न चला आता मस्त केक वगैरे कापून घेऊ.
Happy
चला.
happy get together to you.
Ganpati Bappa मंगल मूर्ती, कंठेश्वरी माते के, छत्रपती शिवाजी महाराज के.
समोसा त्याच प्लेट मध्ये घ्या.
ही केक कापील कमी ना खायला जास्त.
हे किती सोय आमची केलेली आहे.
मी बघ हिला भूक लागली गावापासून आली तर. मग चला पटापट खा ना निघा घरच्या घरी. यो बारा महिना आवडला असत त्याला, ॲपे पाहिजे, स्प्राईट पाहिजे.
चालले तो झोपाले बोलतोय.
हो कतालले नाही तर काय.
कोण तुम्ही नाही बोलते.
कसं बी लागले मस्त पैकी. आता सगळ्यांनी नाश्ता वगैरे केलेला आहे ना, मस्त निघतील आता. या बघ, कमी कमी खा जरा, कमी खा. ही बघ कधी छातीवर वाटत.
चार चार समोसे खाल्ले ना का? चार कोणी किती खाल्ले? चार खाल्ले ना, चार न दोन दोन थंड पिले.
डिश कुठं आहे?
हिला पोरांनीच नको गेले, कटाळले. तर काय चला आता सगळा मस्तपैकी झालेला आहे ओके मध्ये ना. आता निघू जेवायला. तुला घ्या ना, येऊन येऊन चारा खाल्ल्या वाटतं समोसे.
एकच आहे तो संपत नाही अजून. चार खातात.
सगळा मस्त व्यवस्थित झालेला आहे. तर आता निघणार आपण धाब्यावर जेवायला. तर चला जाऊया, चला जाऊया, चला. चला ऊन लागा लागला. तर गाईज आताच पोहोचले आपण नाऱ्याच्या धाब्यावर. मस्तपैकी जेवण करू आणि मग निघू घरी. नाऱ्याचा धाबा आणि हे बघ मुजे.
मागचा बॅकग्राऊंड घे ना जरा चांगला.
तर गाईज सगळी इथं मस्तपैकी टेबलावर बसल्यान, जेवाची वाट बघतान. फिट भूक लागले ना. नाही इकडे बघ, यांना पण जाम भूक लागली वाटतं. भूक लागले का नाही लागले? तर गाईज हे बघ, यांना पावसाने भूक लागलेली, आता जाम खातील आज बघ. यो लागला मग दोन पापड खाल्ले. यो बुवा आहे, यो महाराज पार्सल आणले आम्ही त्याला, चिल्ली पार्सल आणले. आणि इकडे आपले महिला मंडळ पोरी सगळ्या बघा कसा भूक लागली त्यांना, जाम भूक लागले, जाम खातील आता निघतील घरी नीट. तर गाईज मस्तपैकी आता जेवायला आलेला आहे. आणि हे बघा किती आवडल्या जेवायला, भूक लागलेली आहे ना जाम, लय रावल्या ना. इकडे सगळ्या पोरी बघा कवा भेटलाच नाही ना खायला, तर आता खायला भेटला. ही बघ भाकरी मोडत, चार पाच भाकरी खाली. हिला हिला ना काहीतरी पाहिजे होतं पण आता भेटला नाही. पीठ सुवादी होतं म्हणा घरी गेल्यावर. चला मस्तपैकी जेवण करून घ्या गाई. चला मस्तपैकी जेवण वगैरे करून झाला सगळा आणि मस्त आपापल्या घरी जा आता प्रत्येकाने सगळे आपापल्या घरी निघा. चला सगळे जेवण बिवण झाले, आता आपापल्या घरी निघतील.
आता सगळ्यांचा पोट भरले. पोरी बोलतो आईस्क्रीम खाऊ.
जस्ट पोहोचलेले आहे घरी आणि भरपूर टाइम झालेला आहे. सकाळी गेलेलो आणि आता संध्याकाळी पाच वाजता पोहोचलो घरी. तर खूप चांगला वाटला भेटून. आणि ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.